अरे बापरे, इथं चुलीवर चहा बनवलाय.
काल आणि आज. काल रात्री.
Black tea.
कुणाला पाहिजे चहा?
नको.
घे ना, ये येणार आहे, घे.
आता चाललोय चाललोय, अजून अजून थोडं लांब आहे. आणि इथे झाडं बिडं बघा, काजूची झाडं आहेत. मला नंतर जवळून दाखवते मी. आता थोडं जाऊया पुढे पुढे, अजून लांब आहे. So hey guys, welcome or welcome back to my YouTube channel. So कशा आहात तुम्ही? तर आज आहे 7 फेब्रुवारी आणि आपण निघालेलो आहे रत्नागिरीला, दापोली इथे. माता रमाईचा आज जन्मदिवस असल्या कारणाने आपण तिकडे चाललेलो आहे पिकनिक म्हणून, म्हणजे तिथे आपण जाऊन भेट देणार आहोत. मम्मी आहे माझ्यासोबत आणि अजून काही आहेत, काकू मावशी आहेत. तर तुम्हाला मी सगळं दाखवते. आणि मी आणि मम्मी चालले म्हणून आम्ही जाणार आहोत बसनी. तर एवढ्या लांब आता ट्रॅव्हल करायचं आहे आणि आता वाजलेले आहेत सकाळचे 6 वाजलेले आहेत. तर आता आम्ही इथे वेट करतोय बस कधी येणार आहे, कारण आम्ही बसमधनं जाणार आहे. अराउंड इकडनं तरी पण 8 तास लागतात जायला. 350, सॉरी, 350 किलोमीटर आहे इकडनं आणि खूप लांब आहे. तर आत्ताच पप्पांनी आम्हाला इथे ड्रॉप केलं, तर आम्ही इथे थांबलेलो आहे. तर इकडनं बस पिक करतो आणि मग आम्ही पुढे जाणार आहे. आणि मम्मीने मला बॅग दिली एवढी जड. तर आता जाऊया. तुम्हाला पण कोण कोण आहे ते सगळं तुम्हाला दाखवते. सो स्टे ट्यून राहा. हा व्लॉग आपला ट्रॅव्हलिंगचा होणार आहे. तर ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्यांना पण माझ्या व्हिडिओ थ्रू बघता येईल. सो पुढे जाऊन भेटते. तर थोडं नॉईस आहे, चला. तर आता चाललोय, निघालोय जायला. पूर्ण बस फुल झालेली आहे. तर आता पुढे जाऊन दाखवते तुम्हाला. आता तर बसलोय आणि आता जायला निघालो बसमधनं. चलो, जाते. आता इथे थोडं थांबलेलो आहे आम्ही. गाडी इथे बघू शकता तुम्ही, इथे बस आहे आणि इथे थांबलेलो आहे थोडे. सगळे इथे आहेत पेट्रोल पंपच्या इथे. पेट्रोल म्हणजे इथे पेट्रोल भरतात ते, डिझेल पेट्रोल काय ते भरतात ते बसमध्ये. आणि मग आपण आता निघूया, खूप लांब जायचं आहे. So let's go.
माणसं बघून पळायची.
चला, आता उतरलो इकडे, काहीतरी नाश्ता करून घेतो. किती वाजलेत?
9:30 वाजलेत, आता नाश्ता करतो इथे. गावदेवी ढाबा लिहिलाय, इथे नाश्ता करून घेतो. एवढ्या सकाळ सकाळी उठून आलोय. आता बघूया, तुम्हाला दाखवते कुठे काय ते. चलो आता जाऊयात, नाश्ता बिष्टा करूयात. किती वाजता उठले?
आम्ही 4 वाजता उठलो.
4 वाजता.
2 वाजता झोपलो, 4 वाजता उठलो. मग आकांक्षाला किती वाजता भेटले? 5:45 वाजता आकांक्षाला भेटले.
हा, 6 वाजता निघालो. आता नाश्ता करायला घेतला.
आता नाश्ता करायचंय.
चला दाखव.
मम्मीला.
मम्मीला काय झालं? इथं बोर्ड आहे.
याच्यावरती पण सगळं दिसतं, नावं काय सगळ्यांची दिसतील महिलांची.
हा. भारतीय बौद्ध महासभा इथे नाव आहे मम्मीचा. व्हाईट व्हाईट घातले मम्मी आणि ड्रेसिंग. वाजलेत बघा 8:30 आणि आता आम्ही नाश्ता करायला घेतलेला आहे. इथे आहे वडा, इडली.
आता हिला कशी
मला वडे नुसते पाहिजे तर वडे द्या, ते हे पाहिजे तर ते द्या, काय लागेल ते द्या.
ऍक्च्युली काय ओपन नाही, पण इथून घरून आणलेलं आहे. या वाट बघतात ते कधी भेटतंय कधी.
त्यांनी अरेंजमेंट केलं म्हणून त्यांनी.
थंडी लय भरली, थंडी खूप जास्त आहे. 8:30 वाजले तरी पण थंडी आहे. इकडे झोप काय झाली नाही आणि आता निघालेलो आहे जायला नाश्ता वगैरे.
घरच्यांची पण.
आता नाश्ता करायला घेतलेला आहे. इथे आता इडली, मेंदू वडा, चटणी आहे. आता नाश्ता करून घेतो आम्ही. इथे चाय आलेला आहे, तर आपण चाय पिऊन घेऊया. आता इथे आहोत आम्ही. नाश्ता वगैरे झालाय, म्हणजे थोडाफार केलाय. अजून तरी पनवेलमध्येच आहे, जायला खूप उशीर आहे. पोचता पोचता किती वाजतात काय माहिती. आणि जेवढं तुम्हाला दाखवता येईल तेवढं दाखवेल. तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्यांना माझ्या व्हिडिओ थ्रू बघायला मिळेल. सो तुमच्यासाठी खूप हेल्पफुल राहील ती गोष्ट. आणि आपण जाऊयात, बघूयात कसं आहे कसं नाही. मी फर्स्ट टाइम चालली आहे तिकडे आणि कोकणचं जे व्ह्यू आहे ते पण खूप ऑसम असतं, ते पण आपण बघू. परत रत्नागिरीमध्ये पण मी गेली नाही आहे कधी, आता पहिल्यांदा चाललेली आहे आणि जायला मिळालं आहे आजच्या दिवशी, तर आपण निघूयात. सो खाऊन पिऊन सगळं झालेलं आहे, आता चहा वगैरे घेतला आणि आता आपण डायरेक्ट पुढे पुढे आता मध्ये ट्रॅव्हल करूयात. तुम्हाला भेटते, तुमच्याशी बोलते मी. सो चलो. आणि ॲक्च्युली आपली जी ट्रीप आहे ती वन डे रिटर्न आहे, काय राहायचं वगैरे नाही आहे, जायचं आहे, बघायचं आहे आणि मग वदन इकडे जायचं आहे आपल्याला, वदन गावात जायचं आहे दापोलीमधल्या, तर तिकडे जाणार आहोत. आणि अजून एक प्लेस आहे, ते तुम्हाला मी नंतर सांगते कोणत्या प्लेसला जाणार आहे ते. आणि आपण एका दिवसात रिटर्न येणार आहोत, म्हणजे ते बघायचं आणि लगेच निघायचं आहे. सो किती वाजतात, कसं काय आणि काय काय मजा येते आणि काय काय बघायला मिळतंय ते तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आता उतरलेलो आहे आम्ही बसमधनं, जायला निघाले. मग चल आता जाऊयात. उतरलोय, खूप खूपच लांब आहे रे बाबा बाबा. पुढे आहे.
यांचं गाणं ना हे झालं ते.
काय
हा, तेव्हा व्हायरल झालं होतं गाणं.
हे काय घेतलं ना
कशाला ट्रॅक्टर, कशाला घ्या, तर घ्या कशाला पण. हा, ते काय ट्रॅक्टर नवं नाहीत ना.
ट्रॅक्टरवाले बोलतात ते आम्हाला पण घ्या, दापोली दापोली दाखवा बोलतात. मी तर पहिल्यांदा आले इकडे, अच्छा आधी नव्हती आलेली, बट चांगलं आहे. पण ऊन लागतंय भरपूर. अवतार तर एवढा खराब झाला गाडीमध्ये बसून, बापरे खूप जास्त.
त्यांना एकाच दिवस भेटतो ना एक एक.
केस बिस पण विस्कटले. आता जाऊया तिथे, जाऊन बघूया, नंतर जेवून घेऊया.
माता रमाईचा एकच दिवस
किती वाजले आता? 3:30 वाजलेत.
हो, मग नंतर कोण येतं सरकार का आता येतच नाही ना.
सकाळी 6 वाजता निघलोय, आता 3:30 वाजले, आता पोहोचलो. एकदा मध्ये स्टॉप घेतलेला, अजून जेवलो नाही, आता जेवणार आहे. आधी जाऊन येतो मग जेवतो. एवढे तास लागतात जायला यायला. तर इथे आल्यानंतर आता इथे समोर पण बसेस आहेत, त्या बसेस आपल्याला जिथे जायचे तिथे पिक करणार, वतनच्या इथे स्मारकच्या इथे पिक करणार आहे. सो चला आता आपण जाऊया पुढे.
आणि माता रमाईचं स्मारक कुणी बांधलं? मीराताई आंबेडकर त्यांची सून, तिने आपल्या सासूबाईंचं स्मारक बांधलेलं आहे आणि ते पाहण्यासाठी आपण चाललो.
हा तुम्हाला पण दाखवते कसं आहे कसं नाही ते. आता जाऊया पुढे पुढे.
रत्नागिरीमध्ये ऊन खूप जास्त आहे रे बाबा, खूप जास्त ऊन आहे. एका दिवसात माणसाचा कलर बदलल एवढं जास्त ऊन आहे, खूप जास्त. धूळ पण भरपूर आहे.
हे आता आपली लोक एकत्र लक्झरी त्याला पण आता साईडलाच लावतो. हॅलो.
बघ ते बघ, कशा वेगळ्याच आहेत.
ते ते सांगायला लागले, ते जमिनीमधून निघतात, त्याला छाटून मग कुंकू.
ते जसं कडप्पा स्टेशन आहे ना तिकडं आंध्र.
आता चाललोय चाललोय, अजून अजून थोडं लांब आहे. आणि इथे झाडं बिडं बघा, काजूची झाडं आहेत. मला नंतर जवळून दाखवते मी. आता थोडं जाऊया पुढे पुढे, अजून लांब आहे. मागे उतरलो आणि आता पुढे पुढे चाललोय. तुम्हाला दाखवते किती किती अंतरावर येते. तर चला.
माझी आहे ना ही काय.
इथे काजू येते बघा, हे बघ काजू भेटतात. ते काजू जास्त स्वस्त आहेत. काजू, अजून काय आहेत, केळी, फणस आहेत. अजून हे ना ग, काय ग, करंद ना, करवंद, करवंद पण आहेत. ते खूप जास्त. थोडं आईस्क्रीम खाऊ, फुल होऊ आणि मग जाऊ. तिकडे आवाज येतोय, तिथे जायचंय आपल्याला. चला.
170, 170.
यांची तर आळूची पानं केवढी मोठी आहेत.
हे घे ना आकांक्षा.
आईस्क्रीम खाएंगे. इथून सुरुवात झालेली आहे. इथे समोर तुम्हाला दिसतंय हे स्मारक आहे, हे वालं माता रमाईचं. इथे त्यांचं पहिलेच घर होतं, ते घर आता नाही आहे, तर तिथल्याच जागी स्मारक बांधलंय. आणि इथे असे वेगवेगळे असे स्टॉल लावलेले आहेत आणि हे इथे स्मारक आहे.
एक साथ भीम दुनिया खिलाफ थी, एक साथ भीम दुनिया खिलाफ थी धर्म.
खूप आतमध्ये आणि इथे वरती डोंगरच डोंगर आहे, टेकडी आहे. आणि हे हे स्मारक आहे, माता रमाईचं स्मारक आहे हे. आता आपण जाऊया पुढे. हे असं बनवलेलं आहे. माता रमाई स्मारक, वणंद, दापोली, जिल्हा रत्नागिरी, तालुका दापोली.
आतमध्ये तर खूप छान आहे केलेलं. आवाज आला नाही तर मी व्हॉइस ओव्हर करेन. बघूयात आपण, चेक करूया.
रमाईंचा जन्म हा 7 फेब्रुवारी 1897 साली वनन येथे जन्म झाला. भिक्खू धोत्रे आणि रुक्मिणी धोत्रे यांच्या पोटी रमाईंचा जन्म झाला आणि अशी परिस्थिती असताना भिक्खू धोत्रे आणि रुक्मिणी धोत्रे यांचं एक छोटंसं घर होतं आणि ते काबाड कष्ट करत असताना रुक्मिणी धोत्रे हे लाकडं वेचून त्यांचा उदरनिर्वाह करत होते. भिक्खू धोत्रे या ठिकाणी मच्छीचा व्यवसाय करत होते. दापोली ते हेणे बंदर असे 15 ते 16 किलोमीटर अंतरावरती आहे. तर वनन येथून टोपले घेऊन जायचे असा हा त्यांचा संसार चालत असताना त्यांच्यावरती अचानकपणे हा त्यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला आणि रुक्मिणी धोत्रे यांचं निधन झालं. अशाच त्यांचे चिमुकले होते रमाई, शंकर आणि गौरा आणि अशी त्यांची 3 मुलं होती. त्यानंतर रमाई हे 7.5 वर्षाचे असताना भिक्खू धोत्रे यांचंही अल्पशा आजाराने निधन होतं आणि त्यावेळेस त्यांचे मामा आणि काका येतात. या लेकरांना आधार द्यावा म्हणून त्यांना मुंबईला घेऊन जातात. व रमाई या 9 वर्षाच्या होतात व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही मॅट्रिकची परीक्षा पास होऊन ते त्यांचे वडील व रमाईंना तेथे पाहण्यास येतात. त्यांचा विषय चालू असताना रमाई व भीमराव आंबेडकर यांचा विवाह ठरतो आणि भायखळा येथे, भायखळामध्ये मच्छी मार्केटमध्ये त्यांचा विवाह हा पार पडतो. विवाह संपन्न झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर हे शिक्षणासाठी बाहेरगावी जातात आणि बाहेरगावी गेल्यानंतर रमाई हा आपला संसाराचा गाडा पुढे चालवत असतात. रमाई शिकल्या नसल्या कारणाने रमाईला पत्र लिहिता यावं, वाचता यावं म्हणून अक्षरांची ओळख करून देतात. बाबासाहेब आंबेडकर बाहेरगावी असताना त्यांना लिहिता वाचता यावं व शिक्षण घेता यावं म्हणून बाबासाहेब त्यांना शिकवतात. व त्यावेळेस पैशाची खूप अडचण असते. रमाबाई या लाकडे वेचून, लाकडे विकून व गवऱ्या थापून त्यांचा उदरनिर्वाह करत होत्या. आणि अशी परिस्थिती चालू असताना ते काही पैसे जमा करत होत्या आणि ते पैसे बाबासाहेबांना देखील पाठवत होत्या व घराचा पूर्ण सांभाळ करत होत्या. आणि काही वर्षातच माता रमाईंचं निधन होतं. टीबीच्या आजाराने 27 मे 1935 साली माता रमाईंचं निधन होतं.
असं वरती दर्शनासाठी आहे, वरती जायला. इथे आपण दर्शन घेणार आहोत असं इथे दाखवलेलं. आपण बघूयात वरती जाऊन. तर आता ऑलमोस्ट खूप उशीर झालेला आहे, तर आता आम्ही जेवून घेतो.
या धम्म प्रचार आणि प्रसारातून प्रेरित झालेली ही सर्व मंडळी त्यांना या ठिकाणी सामान्यता प्रमाणपत्र मान्यवरांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या
कुठेच जेवायला म्हणजे असं काही प्लेस नाही आहे, तर इथल्या इथे जेवून घेतो. घरून जे डबे आणलेले आहेत तेच खाणार आहे, तुम्हाला मी दाखवते. इथे चपाती
मान्य.
आमची बॅटरी पूर्ण लो झालेली, तर या मागच्या घरामध्ये मी चार्जिंग केलं, थोडं थांबलो तर ते झालं आणि आता निघालो जायला. जेवून बिवून घेतलं फटाफट आणि आता जाऊयात आपण बॅक टू होम. तर आता गाडीजवळ पोहोचलेलोच आहे आम्ही. आमच्या इथे साईडला बाजूलाच गाडी आहे, तोपर्यंत चहा पिऊन घेतो इथे कोकणमध्ये. तर चहा पिऊयात आपण आणि थोडं फ्रेश होऊयात, कारण खूप थकल्यासारखं होतं. तिथे खूप जास्त धूळ आहे आणि तिथे मी जास्त जेवली पण नाही, जेवायला व्यवस्थित झालं नाही, थोडंफार खाल्लं आणि फटाफट निघालो. आणि 5:30 वाजलेत, तर आता चहा वगैरे घेतो आणि मग घरी जायला निघतो. आणि पुढे काय काय होते, आपल्याला घरी जायला किती वाजतील, मे बी आता तर 5:30 वाजलेत, तर घरी पोचूपर्यंत आपल्याला तरी पण 12च्या पुढेच होणार आहेत. तर कुठे आपण कसं काय करतो, नंतर आपल्याला डिनर करायचं आहे, तर कसं काय होतं सगळं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये पुढे कंटिन्यू राहा आणि बघत राहा. आपण जाऊयात. आता मम्मी चहा घेते इथं. तर आता तिकडनं आम्ही निघालो, वदनवरनं आम्ही निघालो, नंतर निघालो निघालो अर्ध्या रस्त्यात आता थांबलोय, अजूनपर्यंत इथेच आहे. आता आंबेवाडी इथे एक गाव आहे बाबासाहेबांचं, तर तिथे चाललोय, तिथे जाणार आहे. तर तिथे पण अजून पोचलेलो नाहीये, तिथे पोचायला अजून उशीर आहे. थोडं खाली उतरले, मम्मी आहे गाडीमध्ये, काहीतरी खाऊयात.
काहीतरी खायला घेऊया आणि त्याच्यानंतर परत गाडीत बसायचे आपल्याला. अजून एक आंबेवडे इथे म्हणून असं प्लेस आहे, तिथे जायचं आहे. तिकडचं तुम्हाला दाखवते आणि मग नंतर आपण जाणार आहोत घरी. अरे बापडे, इथं चुलीवर चहा बनवलंय.
काल आणि आज. काल रात्री.
Black tea. नको.
घे ना, ये येणार आहे, घे. संध्या चला. अगं घे, चुलीवरचं घे, दे, घे.
नाही.
घे ना.
तर असंच आता चाललोय. दोन चिप्स घेतलेत मी असं टाइमपास खायला. बाकीचं काय खावत नाही, हेच खाते. इथे पण काहीतरी प्रोग्राम आहे. हा व्हिडिओ. हे खायला घेतले. आता जाऊयात आपण आणि मग तुम्हाला दाखवते. रात्रीचे वाजलेले आहेत 9, 9 वाजलेले आहेत आणि इथे एक आंबावडे गाव म्हणून आहे, तर तिथे आता आम्ही इथे पोचलेलो आहे. ते बायका ना ऍक्च्युली चुलीवरती जेवण बनवत होते. चुलीवर जेवण बनवायला घेतले या लोकांनी. आम्ही एवढ्या जंगलातून फिरून फिरून किती तास झाले, आता 9 वाजले. इकडनं 6 वाजता 6, 6:30 म्हणजे 7 वाजले होते तरी पण समजा 7 वाजल्यापासून 9 वाजले आत्ता, तेव्हा इथे ते आंबावडे गावामध्ये पोचलोय. आणि त्याच्यानंतर घरी जाणं म्हणजे खूपच म्हणजे, आणि एवढं जंगलामधनं आलो आम्ही, खूप असं जंगल जंगल, साईडला काय घरं पिरं काहीच नाही, ते बघू शकता पूर्ण अंधारच आहे. आणि इथे आल्यावरती आत्ता दिसलेलं आहे. सो आता आपण जाऊया, तुम्हाला पण दाखवते, चला. विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे आंबवडे गावामध्ये. आंबडवे गावात. हो हो. आणि इथे काही लोक आलेले आहेत, ते राहिलेले आहेत, इथे राहायला आले म्हणजे वस्ती करतात आहेत. पण आपण वस्ती नाही करणार आहे, आपल्याला जायचं आहे घरी. तर तुम्हाला आतमध्ये मी दाखवते कसं काय ते. सो चला. काही लोक खूपच लांबून लांबून आलेत म्हणून ते इथे वस्तीसाठी झोपलेले आहेत. आता हे स्मारक आहे म्हणजे ह्यांचं इथे गाव आहे म्हणून इथे एक विहारासारखं असं बनवलेलं आहे. नाईस. वस्तीला राहणार इथं? वस्ती राहणार आहे.
बुलढाणा जिल्हा, नागझरी खुर्द.
हा. कधी आलेत? सकाळी?
आम्ही नाही नाही, आम्हाला आज आता 3 दिवस झाले.
3 दिवस झाले.
हा, आम्ही तिथून आलो मुक्काम करत करत करत.
आज पण मुक्काम?
आज रमाबाईचं माहेर घेतलं आणि डॉक्टर बाबासाहेब आता उद्या महाडला जाऊ.
मड.
आता निघालोय जायला इथून, पण बघून झालं, तुम्हाला दाखवलं थोडंफार. आता घरी जायला निघूयात. आता खूप लेट झालेला आहे. बघू रस्त्यामध्ये थांबलं तर खाऊन घेऊ आणि मग डायरेक्ट घरी जाऊ. काय माहिती नाही सकाळचे सकाळी सकाळ होते का काय घरी जायला, कारण खूप लांब आहे अजून पण. तर आपण आता निघूयात जायला घरी. एवढा अंधार आहे बापरे. आणि रोडला बघाल ना, तुम्हाला थोडंसं सिनेमॅटिक व्ह्यू घेते मी, व्ह्यू असं जाण्याचं घेते. एवढा अंधार आहे बाबा बाबा, रोडला कोणच नाही, लाईट पण नाही, एकदम हॉरर सीन सारखं गाडी चालते. तर चला आता आपण जेवून घेऊया. रात्रीचे वाजलेले 2. तुम्हाला दाखवते मी घड्याळामध्ये. झोपलेलो, आता पोचलेलो आहे जवळच, परत तिथेच आलोय. आता 1 तासात घरी पोचू आपण. तर आता जेवून घेऊ फटाफट आणि मग जाऊ घरी. बघा तुम्हाला दाखवते, इथं वाजले रात्रीचे 2. 2 वाजले, अजून जेवलो नाही. आता जेवून घेतो, खूप लेट झाला. चला बसूया इथे. आता इथं असं व्हेज जेवण आहे, व्हेज थाली. आम्ही दोघींना जाम थंडी वाजते, दोघींना खूप थंडी वाजते. दोघींनी एक शाल घेतले <laughs> जेवताना. आणि आता जेवून घेतो, चला. तर आता गाडीतून उतरलेलो आहे आणि आता घरी जायला निघालेलो आहे. आणि आता वाजलेले किती काय माहीत नाही, जाऊ दे, आता डायरेक्ट घरी जाते. आणि आपला ब्लॉग इथे एंड करायची वेळ आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपण भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. चला बाय.